नमस्कार मित्रांनो, मी Mayur Kamble आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण आलेलो आहे एक मराठी मूवी पाहण्यासाठी. अर्थात त्या मूवीचं नाव आहे Krantijyoti Vidyalaya. तुम्ही बघू शकता. तर ही मराठी मूवी आपल्यासाठी खूप खास आहे, कारण आपलं पहिले ते दहावीपर्यंत शिक्षण मराठी माध्यमामधूनच झालेलं आहे आणि आज आपण आपल्या शाळेतल्या मित्रांसोबत हा मूवी पाहण्यासाठी आलेलो आहे. मूवी पाहूया आणि एक क्विक review video बनवूया. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर मित्रांनो, आत्ताच आपण Krantijyoti Vidyalaya हा मराठी सिनेमा पाहून आलो. आपल्या शाळेतल्या मित्रांसोबत आलो होतो आणि मला आवर्जून सांगायला आवडेल की माझं पहिले ते दहावीपर्यंत शिक्षण हे मराठी मीडियममधूनच झालं आहे. आणि हा मूवी पाहिल्यावर, म्हणजे हा सिनेमा पाहिल्यावर ते सगळे जुने दिवस आठवले, शाळेतली धमाल मस्ती आपल्याला आठवली आणि आपल्याला शाळेतल्या शिक्षकांची देखील आठवण आली. आणि हा जो मराठी सिनेमा आहे Krantijyoti Vidyalaya, हा एकदम आता जे घडामोडी चालू आहेत, मराठी सिनेमाच बोलतो, मराठी शाळा, हे मराठी शाळा जे बंद होत आहेत ते एकदम त्याच्यावर भाष्य करणारे हा मराठी सिनेमा आहे Krantijyoti Vidyalaya. मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की तुम्ही हा मराठी सिनेमा Krantijyoti Vidyalaya आपल्या शाळेतल्या मित्रांसोबत नक्की बघा, एकदम जुने दिवस आठवतील. आणि आता जे घडामोडी चालू आहे, मराठी सिनेमा बंद होत आहे, त्याच्यावर भाष्य करणारा सिनेमा आहे. आणि हेमंत ढोमे या सरांनी हा सिनेमा लिहिला आहे. लेखन आणि दिग्दर्शक हेमंत ढोमे या सरांनी केलं आहे. तसेच सहकलाकारांनी देखील चांगलं काम केलं आहे. त्याच्यामध्ये येतात सचिन खेडेकर सर, त्याच्यानंतर प्राजक्ता माळी, अमेय वाघ, दन चांदेकर. तर मित्रांनो, माझ्या मते ही मूवी एक नंबर आहे. मी या मूवीला 5 पैकी 5 रेटिंग देणार. उत्तम अभिनय, उत्तम लेखन आणि उत्तम स्क्रीन प्ले. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि Krantijyoti Vidyalaya हा मराठी सिनेमा नक्की बघायला या. आता आपण बाकीच्यांना विचारूया हा मूवी कसा वाटला, त्यांचं मनोगत जाणून घेऊया.
तुम्हाला हा आजचा मूवी कसा वाटला Krantijyoti Vidyalaya?
खूप खूप छान. आम्हाला जुनी आठवण आली आमच्या वेळची.
हो काय?
आणि हा म्हणजे फार 69.
तुमची शाळा कुठली होती?
आमचे सातारा जिल्ह्यातले तिथे वरुड गाव होतं, वरुड म्हणून.
मराठी माध्यमच.
हा मराठी माध्यम. हा हो काय मराठी माध्यम, मराठी सातवीपर्यंत मराठी शाळा आमच्या गावामध्ये होते.
अच्छा. हा, बरोबर.
नंतर आठवीला औंधला गेलो, साने गुरुजी वगैरे होते ना त्या.
अच्छा, औंधला पुण्यामध्ये.
हा औंध नाही, तिथं औंध खटाव तालुक्यामध्ये आहे, सातारमध्ये, तिथं ते गेलो तर खूप छान.
अच्छा अच्छा अच्छा, ओके.
त्यावेळची हायस्कूल म्हणजे आठवीला आम्ही तिकडे गेलो, मग सातवीपर्यंत आपल्या मराठी शाळेमध्ये होतो.
हा हा
खूप छान वाटलं. पण ते जुन्या आठवणी आल्या, मित्रमंडळी खरोखर जे प्रत्यक्षातलं त्यावेळेस आमचं होतं ते प्रत्यक्षात आज आम्हाला पाहायला मिळाले.
हा. अच्छा.
खूप खूप आठवणी आल्या.
तुम्हाला काय वाटतं आता ह्या मराठी शाळा आता ज्या पळकायला आल्या त्या टिकाव्यात म्हणून त्यासाठी टिकलाच पाहिजे ना, तर तुमचा काय प्रयत्न राहील?
टिकल्याच पाहिजेत. हा मराठी भाषा आणि प्रेम जे त्यावेळेचं होतं ना तसं आता या नाही आहे एवढं किंवा
हा, Krantijyoti Vidyalaya हा मूवी तुम्ही आवर्जून बघायला या. मी सर्वांना कळकळीची विनंती करेल की सर्वांनी आपल्या फॅमिलीसोबत, लहान मुलांसोबत हा मूवी बघायला या, नक्की या. आणि या मूवी बघताना खरंच जाणीव झाली की सध्याची एज्युकेशन म्हणजे जी सिस्टम आहे आणि आमच्या वेळीची एज्युकेशन सिस्टम, मी मराठी मीडियमचाच विद्यार्थी आहे, त्यावेळीची एज्युकेशन सिस्टम यामध्ये फार मोठी तफावत बघायला मिळाली.
मराठी पिक्चरने एकदम भाष्य करून दिले, वास्तव्य दाखवून दिले.
हा हा नाही नाही खूप. आणि आमच्यासारख्यांना तर खूप ही म्हणजे त्या वेळेत आम्ही गेलो जुन्या काळात. आता मी माझा एक जन्म 154.
मग या Krantijyoti Vidyalaya या सिनेमाला तुम्ही 5 पैकी किती रेटिंग द्याल?
हां, 99%, 99%.
99.
नक्की नक्की नक्की. आपल्यासोबत भेटून आम्हाला खूप बरं वाटलंय.
हां, खूप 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 छान वाटलं, खूप छान.
कंटपाला विचारूया, Krantijyoti Vidyalaya हा मराठी सिनेमा कसा होता?
तर हा मूवी आम्ही पाहायला आलेलो मित्रांसोबत, खूप मस्त होता. मी पण मराठी माध्यमातून शिकलेलो आहे, तर मला पण शाळेचीच आठवण आली. कारण आताची जी पिढी आहे त्यातली मला वाटतं एक 70-80% जी आहे ते मराठी माध्यमातून शिकलेले आहेत. आणि आता जी येणारी पिढी आहे खूपच कमी लोकं जे मराठी शाळा प्रेफर करतात आणि गरिबातली मुलं पण आता इंग्लिश मिडियममध्ये जातात. मला वाटतं की आताची जी व्याख्या आहे शाळेत जाण्याची ती फक्त एक आर्थिक व्यवस्था म्हणून समजली जाते. म्हणजे आपण एखादी गोष्ट शिकली अथवा एखादा मुलगा जर शिकला तर तो फक्त पुढे जाऊन कसली नोकरी त्याला भेटेल, कोणत्या टेक्नॉलॉजीमध्ये जाऊ शकतो ह्याच्याकडे जास्त लक्ष दिला जातो. पण मराठी शाळेमध्ये मला असं वाटतं की माणसाचा किंवा व्यक्तीचा सर्वांगीण विकास कशाप्रकारे होतो त्याच्याकडे जास्त लक्ष दिलं जातो. मला असं वाटतं आणि असं वाटतं की अगोदर शाळा जी होती ती फक्त शिकण्यासाठी किंवा एखादी कला आत्मसात करण्यासाठी नसून तर आपल्यामध्ये काय युनिक गोष्टी कोणती आहेत ती जाणून शिक्षक एखाद्या विद्यार्थ्यांना कशा प्रकारे त्याची प्रगती करू शकतो ह्याच्याकडे लक्ष दिला जात होता. मला वाटतं आजकालचे लोक जे आहेत किंवा आपणही देखील म्हणू शकतो की आपल्यामध्ये खूप सारे ओळखीचे जे लोक आहेत, आपले काकांचे मुलं, आपल्या भावाचे मुलं, ह्या सगळं इंग्लिश माध्यमात जातात. शाळा वाचवणं हे म्हणजे ध्येय नसून तर एखाद्यामध्ये असलेली कलांना कशा प्रकारे आपण वाढवू शकतो. तर जर व्याख्या बदलली तर दृष्टिकोन बदलतो आणि दृष्टिकोन बदलले तर आपल्याला आजूबाजूचं जो चित्र आहे ते नक्कीच बदलतं म्हणून असं मला वाटतं. आणि त्या या म्हणजे मूवी जेव्हा बघितले तेव्हा याच्यामध्ये आम्हाला जास्त समजायला आलं.
तर मित्रांनो, Krantijyoti Vidyalaya या मराठी सिनेमाबद्दल आपण एकच सांगेल, या सिनेमामध्ये उत्कृष्ट लेखन केलं गेलं आहे, उत्कृष्ट स्क्रीन प्ले, उत्कृष्ट दिग्दर्शन केलं आहे. लेखन आणि दिग्दर्शन एकाच व्यक्तीने केले आहे, ते म्हणजे हेमंत ढोमे. आणि सचिन खेडेकर सरांचं काम एकदम उत्तम केलेलं आहे. त्याचबरोबर सिद्धांत चांदेकर आणि अमेय वाघ या दोघांनीही त्यांची भूमिका उत्तमरित्या बजावलेली आहे. आणि सिनेमामध्ये आहे प्राजक्ता कोळी, जी एक यूट्यूबर आहे आणि तिने तिचं भूमिका एक नंबर उत्तमरित्या बजावलेली आहे.
माझ्या मते ह्या मूवीला मी 5पैकी 5 रेटिंग देणार. मराठी सिनेमा जोपासलेला आहे, मराठी शाळेबद्दल कटू सत्य दाखवलेलं आहे आणि हा सिनेमा आपण आपल्या शाळेतल्या मित्रांसोबत पाहिला. मी हे देखील तुम्हाला ॲडवाईस करेल की तुम्ही हा मराठी सिनेमा नक्की पहा आपल्या शाळेतल्या मित्रांसोबत. तर भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा.